बाई म्हणा महादेव भोळा भोळा. माझे खैचर नाचते नाचते, माझे भोळा नाचते नाचते. बाई म्हणा महादेव भोळा भोळा, बाई म्हणा महादेव भोळा भोळा.
चिंचवे ते सप्तशृंगी गड पदयात्रेचे प्रस्थान. वैकुंठवासी मुरलीधर अर्जुन पवार यांच्या प्रेरणेतून श्री क्षेत्र चिंचवे येथून रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता पायदिंडीचे सप्तशृंगी गडाकडे मोठ्या उत्साहात प्रस्थान झाले. या दिंडीत चिंचवे येथील भजनी मंडळ, ग्रामस्थ, महिला तसेच तरुण वर्ग सहभागी झाले. या दिंडी सोहळ्याचे वैकुंठवासी मुरलीधर अर्जुन पवार यांच्या प्रेरणेतून सुरू केलेल्या पायी दिंडी सोहळ्याचे यंदा दहावे वर्ष आहे. त्याच अनुषंगातून हरिभक्त पारायण शांताराम महाराज पगारे यांच्या मार्गदर्शनातून सकाळी अकरा वाजता चिंचवे येथील मारुती मंदिरापासून या पायी दिंडीचे आयोजन करण्यात आले. यावेळी हरिभक्त पारायण मास्तर बाबा यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून पायी दिंडी सोहळ्यास सुरुवात करण्यात आली. त्यानंतर या पदयात्रेचे सप्तशृंगी गडाकडे प्रस्थान झाले. यामध्ये सहभागी भाविकांच्या भोजनाची व सामानासाठी व्यवस्था दिंडी आयोजकांनी केली होती. चिंचवे दहिवड रस्त्याने वाखारी, गुंजाळवाडी आदी गावातून या पायदिंडीचे गडाच्या दिशेने प्रस्थान सुरू आहे. भाविकांच्या उत्साहाने रस्ता फुलून गेला होता. देवीच्या नावाने घोषणा, अभंगवाणी व जय जयकार करीत जाणाऱ्या दिंडीमुळे वातावरणात चैतन्य निर्माण झाले होते. पायदिंडी सोहळ्यात हरिभक्त पारायण दामू धोंडू वाघ, प्रकाश मुरलीधर पवार, निवृत्ती दामू वाघ, पोपट रामदास पवार, नारायण मोरे, एकनाथ पगारे, प्रकाश निंबा पवार, सुरेश पवार, साहेबराव पवार, पोपट सोनू पगार, संजय पवार, तरुणाई, महिला आदींसह भाविक सहभागी झाले होते. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.